News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
सूर्यनगरला पिण्याचं नाही, आजारांचं पाणी मिळतंय. महापालिकेच्या झोपेला जागवायला मटका फोड आंदोलनाची तयारी. सूर्यनगर भागात गेल्या काही महिन्यांपासून नळांमधून येणारं पाणी दिसायला पाणी, पण वासाने आणि रंगाने थेट नाल्यासारखं. गॅस्ट्रो, जुलाब, उलटी, कावीळ, नाव घ्या आणि आजार घरात सापडतोय. पाणी पितायत की विष हेच कळेनासं झालंय. महापालिकेला याबाबत वेळोवेळी तक्रारी देऊनही कुणाचं पाणी डोक्यात गेलंच नाही, अशी संतप्त प्रतिक्रिया परिसरातील महिलांनी व्यक्त केली. यावर भाजपच्या माजी नगरसेविका पल्लवी जाधव पुढे सरसावल्या असून त्यांनी थेट महापालिकेला आठ दिवसांची डेडलाईन दिली आहे. स्वच्छ पाणी दिलं नाही तर महापालिकेसमोर मटकाफोड आंदोलन करणार, असा थेट इशारा त्यांनी दिला आहे. नागरिक म्हणतात, पाणी स्वच्छ नसेल तर आम्ही पाणीपट्टी कशी भरायची? घरात मुलं आजारी, औषध घेणं परवडत नाही आणि महापालिका म्हणते वाढीव बिल भरा. आता नागरिक वाट बघत आहेत स्वच्छ पाण्याची की मटकाफोड आंदोलनाची?
आम्हाला पाणी सहा महिन्यापासून खराब येते आणि अ, सारखं यांना सांगून साहेबांना वगैरे सांगून सुद्धा पाणी काही नीट येत नाहीये. नगर आपला पाणीवाला आहे ना, पाणी सोडतो, त्यालाही दाखवलं बऱ्याच वेळा पाणी, पण ते पाणी खराबच येतं. आणि दुसरं अशी गोष्ट की नगरपालिकेने पाणीपट्टी वाढवली, आम्ही पाणीपट्टी भरतोय आणि पाणी जर असं येत असेल, आमच्या आरोग्याशी जर त्याचा खेळ असेल तर आम्ही आंदोलन करू. आता साहेबांना सांगितले आम्ही, आता पुढं काय ॲक्शन घेतात आठ दिवसामध्ये ते पाहू आणि पा हे पालकमंत्र्यांना निवेदन देऊ आणि आंदोलन करू जास्त संख्येने येऊन.
आमच्या अ- अडचण अशी आहे की आम्ही वारंवार आम्हाला सूर्यनगर परिसरात खूप ड्रेनेजचं पाणी म्हणजे मिश्रित पाणी येत आहे, त्यामुळे आम्ही आयुक्तांना कंप्लेंट दिलेली आहे. ते जर पाणी सारखं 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 तेच येते, सहा महिन्यापासून आम्ही कंप्लेंट करतोय संबंधित कर्मचाऱ्याला, संबंधित वॉलमनला किंवा पाण्यावाल्याला, पण ते काय आमची दखल घेत नाही आहेत. येतात, बघतात, जातात, त्याच्या पलीकडे ते काहीच करू शकत नाही. आज आम्ही अ, आयुक्तांना निवेदन दिलंय. आम्ही पट्टी वाढलेली असून, पाणीपट्टी वाढलेली असून सुद्धा पाणीपट्टी भरतोय. तर हे जर सगळं करून आमचे घरातले प्रत्येक घरात एक जण व्यक्ती अशी आहे की आजारी येतो, उलट्या जुलाब, डॉक्टर सुद्धा आम्हाला म्हणतायत की तुम्ही कंप्लेंट करा. जर हे जर सांगतायत आम्हाला डॉक्टर, आम्ही कंप्लेंट करून सुद्धा जर आम्हाला जर त्यांचा उपयोगच होत नाहीये तर आम्ही आता मोठं आंदोलन करू, याच्या पलीकडे आम्हाला पर्याय राहणार नाही.